नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 जानेवारी 2025. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आताच जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक 66 क्विंटलची, किमान दर 16,000, कमाल दर 19,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 17,500. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक 346 क्विंटलची, किमान दर 12,885, कमाल दर 14,395 आणि सर्वसाधारण दर आहे 13,595. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवका 1800 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 14,005 आणि सर्वसाधारण दर आहे 13,002. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवका 101 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 19,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 16,000. पुढील बाजार समिती आहे बसमत. अवका 673 क्विंटलची, किमान दर 11,605, कमाल दर 16,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,802. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.